शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला तरुण पिढी गावात काय बदल घडवायचा ह्या हिशोबानं ह्या विचारानं एकत्रित येऊन लोकसहभागातून गाव तलाव सुशोभीकरण व त्याचबरोबर शाळा परिसर, ज्या शाळेत शिकलो आहे त्या शाळेत आपण काहीतरी देणं लागतो गावासाठी, आणि त्या शाळेमधून आपण बाहेर पडल्यानंतर त्या शाळेच्या ह्याच्यातून आपल्याला एक प्रेरणा मिळाल्यामुळं त्यांना काहीतरी आपल्या समाजासाठी देणं आहोत. यासाठी आपली जी नवीन पिढी, युवा पिढी जी आज उद्योगधंद्यासाठी पुणे असेल, त्याचबरोबर गावात नवीन व्यवसाय करून आपल्या गावासाठी मदतीचा हात देणारी अशी ही युवा पिढी यामध्ये असतील श्री सुनील पाटील सर, त्याचबरोबर श्री समीर शिरसे सर, तसेच विकास गुजर सर, मुक्काम पोस्ट सावर्डे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील ही नवीन युवा पिढी जिने आपण समाजाचे काहीतरी देणं आहोत ह्या हिशोबानं गावामध्ये बदल करण्यासाठी जो गावातील जुना तलाव आहे त्याच्या बाजूला सुशोभीकरण, सौंदर्य वाढवण्याचं गावाचं काम या युवा पिढीनं जो मनामध्ये ध्यास घेतलेला आहे. आज सव्वीस जुलैला त्यांचं जे लोडिंग चाललेलं आहे, गावामध्ये टर्मिलिया ज्याला आपण बुरशेडा म्हणतो, छत्रीसारखं झाड वाढतं आणि ज्याचा लूक येतो गावामध्ये चांगला. त्याचबरोबर इतर तिन्ही जंगली झाडेही घेतलेली आहेत जी पारंपरिक म्हणजे पक्ष्यांना आपल्या गावात जास्त फिरता यावं ह्यासाठी तिने इंडियन जंगली झाडं पण लावलेली आहेत. त्यामध्ये आता त्यांनी कदंबा, भावा, तामन, अर्जुन, बकुळ, रेन ट्री जो पावसाचा पाऊस जास्त येण्यासाठी रेन ट्री लावला जातो तो पण तिने लावलेला आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यात हे असं जे गाव आहे की एकदम दुष्काळ पट्ट्यातील गाव होतं, पण युवा पिढीनं मनामध्ये आणून एक चांगला आदर्श तयार केलेला आहे. आता त्यांचं जे लोडिंग चाललेलं आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचपूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असं आपलं नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आज सव्वीस जुलैला आपण जो रेन ट्री त्याचबरोबर टर्मिलिया बुरशेड्याचं जे लोडिंग पाहतोय अशा प्रकारचा हा बुरशेडा आहे जिची किंमत आठशे पन्नास रुपये आहे. साहेबांनी लोकवर्गणीतून ही झाडं घेतलेली आहेत. एका झाडाची किंमत आठशे पन्नास आहे, शंभर झाडं घेतलेली आहेत. त्याचबरोबर इतर झाडेही त्यांनी घेतलेली आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं गावाच्या सौंदर्य वाढवण्यासाठी, त्याचबरोबर गावामध्ये काहीतरी नवीन करण्याच्या उद्देशानं या युवा पिढीनं जे आजचं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच ह्याच्यामध्ये तिने जी झाडं आता जंगली झाडं असतील, त्याचबरोबर हे अशा प्रकारची टर्मेलिया बुरशेडा म्हणून जी झाडं आहेत ही सर्व झाडं अशा प्रकारची लोडिंग, जे झाड त्यांना आठशे पन्नास रुपयाला साठ किलोच्या बॅगमधलं बसलेलं आहे, बघू शकतो असं लोडिंग चालू आहे.
सुनील सर, शिरसे सर, आपल्याला कसं काय ही कल्पना आली? काय म्हणजे गावामध्ये आपण काहीतरी नवीन करण्यासाठी कसं काय इच्छा झाली? या सुनील सर, दोन शब्द आपलं मनोगत या गोष्टीसाठी हे करा. बोला साहेब. नमस्कार.
नमस्कार. अ, तर झाडं लावणं किंवा वृक्षारोपण करण्याची संकल्पना येण्याचं अ, म्हणजे बऱ्याच वर्षांपासून डोक्यात होते की आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे, पण कोणत्या पद्धतीची झाडं लावावी याबाबत काही कल्पना नव्हती. तर आपल्या शेजारील गाव पिराचीवाडी येथील अ, सरपंच आहेत आणि तेथील लोकांनी बरीच या पद्धतीची अ, झाडं लावलेली आहेत. देशी असतील किंवा त्या पद्धतीनं अ, ही टर्मिल्यासारखी पण झाडं त्यांनी लावलेली आहेत. अ, कदम लावलेला आहे, अ, बरीच अशी आहेत.
कदंबा लावलेला आहे,
आम्ही यापूर्वी दोनशे झाडांचा एक टप्पा केलेला आहे, दोनशे झाडं लावलेली आहेत, पण सर्व जंगली झाडं लावली होती. तर आता म्हणलं की अ, गाव तलाव, तर तिथं सुशोभीकरणाच्या दृष्टीनं एक चांगल्या पद्धतीची झाडं अ, आम्हाला अपेक्षित होती. आणि बुरशिंडा किंवा आपण अ, याला टर्मिलिया म्हणतो.
कदंबा भावा
हां, टर्मिलियाचं याचं वैशिष्ट्य असं आहे की हे एकाच प्रकारे छत्रीसारखं झाड वाढतं, तर याची सावली पण गडद असते आणि अ, पक्ष हां बरोबर.
पक्ष्यांना घरटं करण्यासाठी.
तर या सर्व गोष्टी लक्षात घेऊन अ, आपण टर्मिलिया झाडाची निवड केली. तर ही यासोबतच कदम, अ, बदाम याची सु- कदम असेल, बदाम आणि बाकी झाडं सुद्धा आपण लावलेले आहेत. तर
मित्र हो, आता हे युवा पिढीचे आयकॉन आहेत. हे जे माझे पाच जे शेतकरी बंधू आहेत, यांनी समाजासाठी काहीतरी देणं असतो. तसं प्रत्येक तरुण पिढीनं गावामध्ये एकत्र येऊन जे काय आपली गावरान जमीन किंवा गावामध्ये सुशोभीकरण करणं, त्याचबरोबर हिरवळ तयार करणं, यासाठी यांनी जे निर्णय घेतला, याच प्रकारे सुभाष भोसले सरपंच पिराजवाडीचे, ज्या गावामधली लोकं कोल्हापूरसारख्या ठिकाणी हमाली कामासाठी जात होते, त्या गावासाठी पाईपलाईन केलेली आहे. त्याचबरोबर आज त्या गावामध्ये पूर्ण बागायती क्षेत्र जे तिने तयार केलं आणि आज जी लोकं कामाला जाणार होती हमाली, ती पूर्ण बंद झाली. तर अशा प्रकारचं नवीन पिढीनं काहीतरी करणं गरजेचं आहे आणि समाजाचं आपण देणं आहोत या उद्देशानं हे जे आज आपले सर आलेले आहेत, गा ज्या शाळेत शिकलेलो आहे त्या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून त्या शाळेच्या बाजूला हिरवळ तयार करण्यासाठी, त्याचबरोबर तलाव बा बाजूला गावाच्या इतर ठिकाणी तिने अशा प्रकारची सर्व जंगली झाडे घेतलेली आहेत. आता गाडी लोडिंग करतोय आपण, त्याचं लाईव्ह बघणार आहोत. बोला. नाही नाही, ते फोटोचं घेणार आहे.
याच्यासोबत थोडंसं गावकऱ्यांनी जो सहभाग केला तर म्हणजे हे काही पाचच लोक नाही आहेत.
हो, घेतो घेतो थांबा, घेतो थांबा. तर अशा प्रकारचं हे युवा आयकॉन श्री सुनील पाटील सर, त्याचबरोबर त्यांचे सहकारी, तिने जी रोपं अशी घेतलेली आहेत टर्मिलिया साठ किलोच्या बॅगमधली, आता लोडिंग जे चालू आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात.
तुफान पाऊस आहे कोल्हापूरला, गेली तीन दिवस झालं भरपूर पाऊस आहे. इथं जे सी बी वर येते. आता जे सी बीच्याद्वारे ही जी रोपं काढायला चालवली आहेत ती बघू शकतोय आपण. तर अशीच आपल्याकडं बुटकी लोटन नारळ असेल, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, चेनंगी, अगदी अडीच तीन वर्षात उत्पादन ज्या महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही फळझाडे आहेत, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, चिंच असेल, हे असेल. आता त्याच प्रकारची सर्व रोपं घेतलेली आहेत. सुनील सर, या गाडीजवळ तुम्हाला जे चर्चा करायची ते व्हिडिओमध्ये होते. बघू शकताय तुफान पावसातील लोडिंग. अशा प्रकारे झाडांची थप्पी लावली जाते आणि जे झाड आहे पुढच्या वर्षी अगदी अठरा ते वीस फूट उंची वाढणार आहे. हे माझे सहकारी नर्सरीचे अशा प्रकारचा टर्मिनल लोडिंग आहे, बघू शकतोय आपण. टर्मिनल सर आले या सगळीच पुढे आहे की. हो सुनील सर, जे तुमच्या गावातून आता लोकवर्गणीतून तुम्ही जे नियोजन केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला दोन शब्द बोलायचं आहे.
सुनील या.
तुमच्या गावातून बोला सर.
पहिला दोनशे अ, झाडांचा टप्पा पार केल्यानंतर अ, आम्ही थोडासा विचार केला की काही वेगळ्या पद्धतीने काय करता येईल काय. आणि मग पुणे, त्यानंतर बऱ्याच अ, सांगली असेल, कोल्हापूर अशा ठिकाणी फिरल्यानंतर आम्हाला जाणवलं की एका दृष्टीनं आपण एक आपला जो गाव तलाव आहे, त्यानंतर शाळेचा जो परिसर आहे तो जर सुशोभीकरण करायचा असेल तर टर्मिनल्यासारखी झाडं आपण लावली तर ते चांगलं होतील. आणि हे करायचं म्हणजे आम्हाला खूप मोठा अ, आर्थिक अ, भार पण सहन करावा लागणार होता. पण ज्यावेळेला आम्हाला समजलं की बाबा ही झाडं लावायची असतील तर कमीत कमी एक लाख रुपयाची तरी आपल्याला तजवीज करावी लागेल. पण अशा अ, वेळेला आम्ही काय केलं की ज्यावेळेला लोकांना आग्रह केला की आम्हाला अशा पद्धतीची झाडं किंवा वृक्षारोपण कला- करायचं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला आर्थिक पाठबळ पाहिजे, तर गावातील तमाम जे काय शेतकरी वर्ग असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, जो काय पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक अशा ठिकाणी राहणारे जे काही व्यक्ती असतील त्या व्यक्तींना फोन करायच्या आधी त्यांनी फक्त WhatsApp ग्रुपवरचा मेसेज बघून सर्वांनी आम्हाला आर्थिक मदत केली, त्याबद्दल सुद्धा त्यांचं धन्यवाद आहे. आणि जसं श्रीकृष्णानं सुद्धा सांगितलेलं आहे की जो काय ज्याचं अम, ध्येय स्पष्ट आहे आणि जो प्रामाणिक काम करणार आहे तर त्याच्या अ, हाताला माझा सुद्धा हातभार लाग लागणार आहे. अशा पद्धतीनेच आम्हाला त्या सर्वांचा आशीर्वाद लागल्यात. आणि हा फक्त आपला दुसरा टप्पा, ह्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावून अ, कशा पद्धतीने आपलं गाव स- म- हरित करता येईल यासाठीच आमच्या ह्या पूर्ण तरुण पिढीचा आम- अ, प्रयत्न असणार आहे.
तर अशाच प्रकारचं सर्वच गावातील तरुण पिढीनं आज समोर येऊन गावासाठी काय तर आणि त्याचबरोबर आपल्या समाजासाठी काय तर करणं गरजेचं आहे. हे जे चांगला निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून आणि गावकऱ्यांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यांचं पण मनापासून धन्यवाद. आणि असंच काय तर गावामध्ये बदल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अशी जी जंगली रोपं लावणे ज्याच्यापासून पक्षी गावामध्ये येणं आणि पक्ष्यांचा जो चिल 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 चिलबिलाट होणे हे गरजेचं आहे. ह्यासाठीच आपण अशा प्रकारची ही वनशेती, जंगली झाडं लावणे गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.